तर पूर्वीचं जे छोटंसं बसस्थानक आहे ते आता विकास आराखड्यातून बदललेलं आहे आणि खूप छो छान असं मोठं बसस्थानक झालेलं आहे. आणि म्हणजे हे जे बसस्थानक आहे ते आता पूर्वीचं जे कुंभमेळा आपला झाला आणि आता पुन्हा सत्तावीसचा जो कुंभमेळा येणार आहे त्या धर्तीवरती हे बसस्थानक आता खूप प्रशस्त मोठं झालं आहे. पूर्वी जागा खूप छोटी होती आणि Maharashtra च्या विविध भागातून आता या त्र्यंबकेश्वरच्या बसस्थानकामध्ये आपल्याला खूप एक चांगली कनेक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थीसुद्धा आसपासचे आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वरची जी कनेक्टिव्हिटी आहे ती खूप महत्त्वाची कनेक्टिव्ह आहे. नुसतंच हे धार्मिक स्थळ आहे, हे पर्यटनाचं स्थळ आहे असंच नाही, पण जे सगळे नोकरदार वर्ग आहे त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या या देवस्थानाच्या या बसस्थानकाच्या निमित्ताने सुटतो. त्यानंतर शाळकरी विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो या निमित्ताने सुटतो. एक दिवशी मला एस टीच्या वेळापत्रकामध्ये मला हा एक मार्ग दिसला होता की trimbakeshwar ते घोटी मार्गे वैतरणा. त्यामुळे मी एकदा म्हटलं की बघूया, म्हणजे असंच Maharashtra भ्रमंती करत असताना मी पहाटे पाच वाजता त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आणि त्यानंतर ती बस आठ वाजता होती. त्यामुळे पाच ते आठ असा तीन तासाचा मी तिथे टाइमपास केला, नाश्ता क केला, थोडंसं फिरलो आणि आठ वाजता मग मी ती बस जी आहे वै वैतरणा मार्गे ती बस मी पकडली. ज्या त्या मधल्या मार्गांना जी गाडी कनेक्ट करत होती ते पाहून मला खूप छान वाटत होतं. पण पहिल्यांदा जेव्हा मी रूट केलं, जेव्हा मी तो रूट एक्सप्लोअर केला नव्हता, तेव्हा पाहायला मला म्हणजे खूप छान वाटलं.
दैनिक मुंबई तरुण भारत महा एम टी बीच्या चला फिरूया एस टीनेच्या पहिल्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम आणि सेजल जाधव. चला फिरूया एस टीने हा दैनिक मुंबई तरुण भारतने सुरू केलेला एक नवीन उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण भेट देणार आहोत एस टीच्या वेगवेगळ्या मार्गांना. या मार्गांवरून एस टी पर्यटन, त्याच पद्धतीने गावोगावात खेडोपाड्यात पोहोचलेली एस टी नेमकी कशी आहे ते जाणून घेणार आहोत. या संपूर्ण प्रवासात आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे तो म्हणजे Avaliyapravsi Rohitdhende. रोहित, नमस्कार.
नमस्कार.
महा एम टी बीमध्ये तुझं खूप खूप स्वागत. अं, आजचा पहिलाच आपला मार्ग आहे तो म्हणजे त्र्यंबकेश्वरचा. आपल्याला सगळ्यांना माहिती की श्रावण महिना आता जवळ आलेला आहे आणि श्रावण महिन्यात Maharashtra तल्या भाविकांची पहिली ओढ असते ती म्हणजे त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकरकडे. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण भेट देणार आहोत त्र्यंबकेश्वरला. रोहित, आम्हाला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की त्र्यंबकेश्वरला जाणारे नेमके Maharashtra तले मार्ग, एस टीचे मार्ग कोणकोणते आहेत?
त्र्यंबकेश्वरची सिरीज सुरू होण्याआधी मी आपल्या भारतामध्ये जी बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यातली पाच ज्योतिर्लिंग ही Maharashtra त आहेत आणि त्या पाचही ज्योतिर्लिंगाला आपल्या एस टीची खूप सुंदर कनेक्टिव्ह आहे, हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
हम्म.
तर ती पाच ज्योतिर्लिंग नेमकी कोणकोणती आहेत? ते पहिलं म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं trimbakeshwar, दुसरं पुणे जिल्ह्यातलं भीमाशंकर, तिसरं छत्रपती संभाजीनगरमधलं घृष्णेश्वर जे वेरूळच्या लेण्यांजवळ आहे, चौथं म्हणजे हिंगोली जिल्ह्यातलं औंढा नागनाथ आणि पाचवं म्हणजे बीड जिल्ह्यातलं आपलं परळी वैजनाथ. अशी ही पाच ज्योतिर्लिंग आहेत आणि त्या पाचही ज्योतिर्लिंगाला एस टी महामंडळाची खूप सुंदर अशी कनेक्टिव्हिटी आहे. जवळ आगार आहे, बसस्थानक आहेत आणि त्यातलं आज आपण पहिलं जे ज्योतिर्लिंग आहे ते सर्व मानाचं ज्योतिर्लिंग मानलं जातं, ते त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे. तर त्याची आपण माहिती घेतोय. तर trimbakeshwar हे बेसिकली नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग ज्या भागात आहे तिथंच एस टी महामंडळाचं त्र्यंबकेश्वरचं बसस्टँड आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि जरी आगार नसला तरी बसस्थानक आहे आणि खूप मोठं बसस्थानक आहे. तर पूर्वीचं जे छोटंसं बसस्थानक आहे ते आता विकास आराखड्यातून बदललेलं आहे आणि खूप छो छान असं मोठं बसस्थानक झालेलं आहे. आणि म्हणजे हे जे बसस्थानक आहे ते आता पूर्वीचं जे कुंभमेळा आपला झाला आणि आता पुन्हा सत्तावीसचा जो कुंभमेळा येणार आहे त्या धर्तीवरती हे बसस्थानक आता खूप प्रशस्त मोठं झालं आहे. पूर्वी जागा खूप छोटी होती आणि Maharashtra च्या विविध भागातून आता या त्र्यंबकेश्वरच्या बसस्थानकामध्ये आपल्याला खूप एक चांगली कनेक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते.
साधारण जर मुंबईतून आपण आता सध्या मुंबईत बसलेलो आहोत तर मुंबईतून त्र्यंबकेश्वरला कसं जायचं?
आता मी मुंबईतून जर का त्र्यंबकेश्वरला तुम्हाला जायचं त्याही आधी बेसिकली नाशिक जिल्ह्यामध्ये हे ज्योतिर्लिंग असल्यामुळे त्या बसस्थानकातून कनेक्टिव्हिटी तुम्हाला नाशिकहून चांगली आहे. नाशिक ते trimbakeshwar हे जे अंतर आहे हे हार्डली एक तासभराचं अंतर आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे पहाटे चार वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत नाशिक ते trimbakeshwar अशी एक सुंदर कनेक्टिव्हिटी आहे. म्हणजे तुम्ही Maharashtra च्या कोणत्याही भागातून जर का आलात तर तुम्हाला नाशिक ते trimbakeshwar अशी एक चांगली कनेक्टिव्हिटी मिळू शकते आणि त्यानंतर तुम्ही दर्शन घेऊन पुन्हा आपल्या Maharashtra च्या विविध भागातून जाऊ शकता. तू जो प्रश्न विचारला मुंबईतून कशी कनेक्टिव्हिटी आहे, तर मुंबईतून सकाळी, दुपारी आणि रात्री अशा तीन बसेस थेट त्र्यंबकेश्वरसाठी आहेत. पण मी ते हेच सांगेल की नाशिक ते trimbakeshwar हे अंतर कमी आहे आणि तुम्हाला मुंबईतून त्र्यंबकेश्वरसाठी खूप चांगली, नाशिकसाठी खूप चांगली कनेक्टिव्हिटी आहे. तुम्ही तो नाशिकचा प्रवास मग तुम्ही कसाही करू शकता. मग आयदर तुम्ही ट्रेननी करू शकता, म्हणजे आपण लोकलनी कसाऱ्यापर्यंत जाऊ शकतो किंवा मेल एक्सप्रेसने नाशिक रोडपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जरी थेट बसेसनी जरी नाही आला, तुम्हाला जर का त्या बसेसच्या टायमिंग तीनच असल्यामुळे जर का तुम्हाला नाही जमलं मुंबई, ठाणे, बोरिवली भागातून, तर तुम्ही नाशिकला येऊ शकता Maharashtra च्या अन्य भागातून आणि मग तुम्ही नाशिक टू trimbakeshwar हे एस टीच्या ज्या गाड्या आहेत पहाटेपासून त्यांनीसुद्धा तुम्ही आपला प्रवास त्र्यंबकेश्वरच्या दिशेने करू शकता.
प्रामुख्याने जर आपण प्रत्येक क्लासचा विचार केला तर कम्फर्ट देणाऱ्या गाड्यांकडे जास्ती प्राधान्य असतं नागरिकांचं. जर मुंबईतून जाणारा प्रवासी असेल किंवा इतरही राज्यातल्या कोणत्याही भागातून, तर एस टीचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी उपलब्ध असतील का, की फक्त lalpari च असेल?
अ, नाही, त्र्यंबकेश्वरला पूर्वी कसं फक्त साध्या बसेस होत्या, पण आता हिरकणी बसेस ज्या आरामदायी बसेस आहेत, त्यानंतर शिवशाही बसेस, अ, या बसेस मुंबई आणि पुणे भागातून मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
हम्म.
त्याशिवाय अ, नाशिक भागातून जसं मी तुला सांगितलं की दर एक अर्धा एक तासाला जी कनेक्टिव्हिटी आहे, तर ती आता एस टीच्या नवीन जे इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, ए सी ज्याला आपण वातानुकूलित बसेस म्हणतो, तर त्याचीसुद्धा खूप चांगली कनेक्टिव्हिटी या निमित्ताने झालेली आहे.
हम्म. अ, त्र्यंबकेश्वरपर्यंत जाण्याचा जो मार्ग आहे, या मार्गामध्ये प्रमुख कोणकोणती स्थानकं आहेत की सर्वसामान्य नागरिकांना जर या मार्गावरून प्रवास करायचा असेल तर कोणकोणती गावं जोडली गेलेली आहेत, या निमित्ताने अ, या भागांशी ती एस टी कशी जोडलेली आहे?
खूप चांगला प्रश्न तू विचारलास. त्र्यंबकेश्वरचं जर का आपण लोकेशन पाहिलं तर ते खूप सुंदर आहे, निसर्ग संपन्न आहे. जसं मी तुला सांगितलं की मुंबई ठाणे भागातून जर का आपण येत असेल तर तुला माहिती आहे की जो आपला कसाराचा घाट आहे, त्या घाटमार्गे आपण येतो, तो घाट चढून आपण इगतपुरीला येतो आणि त्यानंतर इगतपुरीतून मग आपला तो नाशिकचा प्रवास सुरू होतो.
हो. हं.
त्यामुळे तो एक नयनरम्य प्रवास होतो. त्यातलं महत्त्वाचं त्यातली जी गावं आहे ती शहापुरी, अ, खर्डी असेल, इगतपुरी असेल, घोटी असेल, मग आपण तो नाशिकला येतो. त्यानंतर पुण्यातून प्रामुख्याने यायचं असेल तर ऑब्व्हियसली नाशिकलाच तुला यावं लागतं.
हं.
त्यामुळे तो जो रस्ता आहे तो त्या तो अ, आपला अ, चाकण, मंचर, राजगुरुनगर असा करत करत तो संगमनेर मार्गे किंवा अशा वेगळ्या भागातून तू नाशिकला येऊ शकतो.
हं.
म्हणजे ती एक कनेक्टिव्हिटी आहे. दुसरी कनेक्टिव्हिटी जर का मला विचारशील तर तो माझा एक खूप आवडता रूट आहे, तो म्हणजे जव्हार मार्गे. म्हणजे आपण ह्या मार्गे त्र्यंबकेश्वरला येऊ शकतो, पण एक आपण पाठीमागचा रस्ता असं त्याला म्हणू शकतो.
अच्छा. हं. हं.
तर जव्हार मार्गे जी कनेक्टिव्हिटी आहे ती खूप सुंदर आहे. म्हणजे तिथं तो जो अ, खोडाळाचा मोखाड्याचा जो घाट आहे आणि ती सर्व जी डोंगररांगा जी आहे, तो प्रवास इतका सुंदर आणि नयनरम्य होतो. आता त्या रस्त्याचं या कुंभमेळ्याच्या सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने अ, रस्त्याचं काम चालू आहे. त्यामुळे तो सुद्धा रस्ता, तो जो प्रवास आहे तो सुपरफास्ट होईल. त्यामुळे तुम्ही जर का तुम्हाला जर का कसारा मार्गे किंवा इगतपुरी मार्गे जर का यायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही त्या मार्गे सुद्धा प्रवास करू शकता. म्हणजे त्या भागात बेसिकली जाणाऱ्या कोणत्या असतात, मुंबई भागात जाणाऱ्या फार गाड्या कमी असतात. मग त्या भागात जाणाऱ्या गाड्या कोणत्या असतात, तर डहाणू, वाडा, पालघर, जव्हार या भागात जाणाऱ्या त्यांच्यासाठी ती कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे.
हं. अच्छा.
आणि त्याही पलीकडे सांगेल की केंद्रशासित प्रदेश जी आहे दादरा नगर हवेली, तर तिथं सिल्वासा म्हणून जे ठिकाण आहे त्या सिल्वासाला सुद्धा आपल्या एस टीच्या गाड्या जातात.
हं.
त्यामुळे त्र्यंबक हे सिल्वासाने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे जोडलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
अ, पर्यटनाव्यतिरिक्त या मार्गावरनं प्रामुख्याने कोणकोणत्या प्रकारची अ, वाहतूक होते? म्हणजे जसं की एस टीचं प्रा एस टीने प्रवास करणाऱ्या प्रामुख्याने प्राधान्य असतं ते म्हणजे की विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी, अ, छोटे छोटे व्यावसायिक असतील, तर यांना हा मार्ग कसा फायदेशीर ठरतो?
अ, मुळातच trimbakeshwar हे धार्मिक स्थळ आहे, त्याच्यामुळे भाविकांचा जो ओढा असतो तो खूप असतो.
हां.
त्यामुळे जिथं अ, अशी पर्यटन स्थळं किंवा धार्मिक स्थळं आहेत तर तिथे ते बोलतात की आर्थिक जी उलाढाल आहे ती उलाढाल प्रचंड होत असते.
हं. मोठी असते. हं.
त्यामुळे जसं मी सांगितले की नाशिकहून जी कनेक्टिव्हिटी इकडे त्र्यंबकेश्वरला आहे, तशीच ती जव्हार मोखाडा या भागातून पण आहे. तर तिथून सुद्धा येणारे जे काही तो जो पूर्ण पालघर जिल्हा जो आदिवासी बहुल जिल्हा आहे, तर त्या आदिवासी बहुल जिल्ह्यातून अनेक मी आपल्या कामावरती जाणारे किंवा रानभाज्या विकणारे असतील, बरेच असे आजी वगैरे मी पाहिलेले आहे की ते सकाळच्या पहिल्या गाडीने जव्हारला येतात, दिवसभर त्यांचा प्रपंच करतात आणि पुन्हा संध्याकाळची शेवटची गाडी असते आठ वाजताची, त्यांनी परत आपल्या घरी जातात.
हां.
त्यामुळे हे मी पाहिलेलं आहे. शिवाय विद्यार्थी जे आहे ते विद्यार्थीसुद्धा आसपासचे आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा त्र्यंबकेश्वरची जी कनेक्टिव्हिटी आहे ती खूप महत्त्वाची कनेक्टिव्ह आहे. नुसतंच हे धार्मिक स्थळ आहे, हे पर्यटनाचं स्थळ आहे असंच नाही, पण जे सगळे नोकरदार वर्ग आहे त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या या देवस्थानाच्या या बसस्थानकाच्या निमित्ताने सुटतो.
हं.
त्यानंतर शाळकरी विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो या निमित्ताने सुटतो. आणखी एक मार्ग मला या बोलण्याच्या निमित्ताने मला सांगावासा वाटतो की मी तुला नाशिकहून येणारा मार्ग सांगितला, मी तुला जव्हारकडून येणारा मार्ग सांगितला.
हं.
आणखीन एक सुंदर मार्ग आहे आणि या मार्गावरती प्रवास करायलाच पाहिजे की मुंबईला जी पाणीपुरवठा जी करणारी जी धरणं आहे त्यातलं जे वैतरणा जे धरण आहे तर ते अप्पर वैतरणा मार्गे जाणारा सुद्धा हा मार्ग इथूनच जातो. मग तुला जर का प्रवास करायचा असेल तर त्र्यंबकेश्वरहून घोटी हा जो मार्ग आहे, म्हणजे आपण मुंबई भागातून घोटीला येतो, पण जर का ह्या मधल्या मार्गे म्हणजे trimbakeshwar ते घोटी मार्गे वैतरणा हा जो नयनरम्य जो सुंदर प्रवास आहे ना, त्या भागामध्ये अनेक गावं आहेत, अनेक खेडेगाव आहेत.
हं.
शाळकरी मुलांचा जो जो प्रवास आहे तो ह्या ह्या इतका सुंदर रूट आहे, त्या रूटच्या निमित्ताने हा पूर्ण होतो आणि हा रूट प्रत्येकाने करावा असं मला वाटतं.
तुझ्या प्रवास अनुभवाचा तू उल्लेख केला, अ, त्यानुसार आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तू या मार्गावर प्रवास कधी केला होतास आणि तुझा अनुभव नेमका कसा होता? एखादा क्षण जो आठवणीत आहे.
अ, मी तसं Maharashtra तल्या विविध भागामध्ये प्रवास करतच असतो आणि त्र्यंबकेश्वरला जाणं हे होतच असतं.
हं.
अ, फक्त श्रावणात नाही किंवा सोमवार नाही, मला जेव्हा वाटतं तेव्हा मी त्र्यंबकेश्वरला येतो, मग ते वेगवेगळ्या मार्गाने. आणि तुला जसं सांगितलं की जव्हारहून जो येणारा मार्ग आहे तो तर सुंदरच आहे, पण एक दिवशी मला एस टीच्या वेळापत्रकामध्ये मला हा एक मार्ग दिसला होता की trimbakeshwar ते घोटी मार्गे वैतरणा. त्यामुळे मी एकदा म्हटलं की बघूया, म्हणजे असंच Maharashtra भ्रमंती करत असताना मी पहाटे पाच वाजता त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आणि त्यानंतर ती बस आठ वाजता होती. त्यामुळे पाच ते आठ असा तीन तासाचा मी तिथे टाइमपास केला, नाश्ता क केला, थोडंसं फिरलो आणि आठ वाजता मग मी ती बस जी आहे वै वैतरणा मार्गे ती बस मी पकडली आणि त्या सकाळी आठच्या बसला मी जी त्या बसमध्ये जे काही शाळकरी मुलं होती, जी काही ज्या त्या मधल्या मार्गांना जी गाडी कनेक्ट करत होती ते पाहून मला खूप छान वाटत होतं. आणि माझ्या आयुष्यातला तो पहिला, म्हणजे त्यानंतर मी बऱ्याचदा ते तो रूट केला, पण पहिल्यांदा जेव्हा मी रूट केला, जेव्हा मी तो रूट एक्सप्लोअर केला नव्हता, तेव्हा पाहायला मला म्हणजे खूप छान वाटलं. आणि मला या निमित्ताने हेच सांगायचं की कितीही शहरीकरण झालं तरी एस टीची जी नाळ आहे ही ग्रामीण भागात खूप आहे. तुम्हाला एस टीचं जे खरं स्वरूप जर का बघायचं असेल, लास्ट माईल कनेक्टिव्हिटी आपण बोलतो, आता तर तो जर का मधला मार्ग पाहिलं तर त्या मधल्या मार्गाने खाजगी गाड्या ज्या आहेत त्यासुद्धा कोणी जात नाही, कारण बऱ्याच जणांना माहीत नाही हायवे झालेले आहे, सगळे हायवेने जातात. मग त्या मार्गावर कोण जातं तर फक्त आणि फक्त एस टी जाते. मग ती कुणासाठी जाते तर या खेडोपाड्यातल्या शाळकरी मुलांसाठी, त्या कामगारांसाठी, त्या वयोवृद्ध आजींसाठी. त्यामुळे ही जी माझी पहिल्या प्रवासाची जी आठवण आहे, आणि आणखीन या आठवणीचा एक भाग म्हणजे आत्ता त्या गाड्या बंद झाल्या, एस टीची जी लाल पिवळी गाडी जी होती तीन बाय दोन, तर ती जी जुनी गाडी होती ह्या मार्गावरती या ग्रामीण सेवेसाठी होती.
हो. हम्म, हम्म.
त्यामुळे माझ्यामध्ये तो माझा सगळ्यात ह्या मार्गावरचा सुंदर अनुभव असेल आणि त्या तीन बाय दोन लाल पिवळीचा हा शेवटचा अनुभव असू शकतो.
अ, रोहित, या संपूर्ण मुलाखतीच्या शेवटी आपण आहोत आत्ता, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की अ, प्रत्येकजण पर्यटनाला जायचं म्हटलं की स्वतःची कार घेऊन जाऊयात असा एक असतो की प्रायोरिटी असते की चला आपण आपली कार घेऊन जाऊयात, फॅमिलीला कारमध्ये बसून घेऊयात. मात्र एस टीचे इतके सुंदर रूट्स आहेत, ते आपण एक्सप्लोअर करण्यामध्ये कुठे कमी पडतोय का, किंवा नागरिकांना काय आवाहन करशील या निमित्ताने?
होय, मी जसं तुला सांगितलं की आता आपलं ही ज्योतिर्लिंगाचीच जी सिरीज आहे तर त्यातली पाच ज्योतिर्लिंग ही Maharashtra त आहेत आणि त्या पाचही ज्योतिर्लिंगाला खूप सुंदर अशी कनेक्टिव्हिटी आहे.
हो.
फक्त आपण कसं होतं की एस टीने जेव्हा आपण प्रवास करतो तेव्हा प्रॉपर नियोजन करूनच निघावं लागतं. जेव्हा खाजगी गाडी असते तेव्हा आपण कधी निघू शकतो, कधी फिरू शकतो, पण तसं नसतं. एस टीचं हे प्रॉपर नियोजन असतं, शेड्यूल असतं, वेळापत्रक असतं. त्यामुळे मी सांगेल की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वापरत असताना तुम्हाला एक वेळेचं बंधन तर असतं, प्लस प्लस तुम्हाला ते तुमच्या खिशाला परवडणारं असतं. म्हणजे आज जर का पाहिलं तर प्रत्येकजण स्वतःची कार असेल किंवा दुचाकी ही अफोर्ड करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा अवलंब करायलाच पाहिजे. आणि मग जर का त्याची माहिती जर का ह्या आपल्या पॉडकास्टच्या निमित्ताने जर का लोकांपर्यंत जर का जर का गेली तर मला असं वाटत नाही की लोक सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग करण्यासाठी टाळाटाळ करतील. आपण आणखीन ही जी माहिती आहे म्हणजे trimbakeshwar असेल किंवा इतर धार्मिक स्थळं असतील, तिथे जाणाऱ्या बसेस आहेत, ह्याची माहिती जर का लोकांना व्यवस्थित जर का उपलब्ध झाली झाली तर आत्ता जी लोक जातात त्या ठिकाणी तर त्याहीपेक्षा जास्त लोक या आपल्या एस टी बसेसचा वापर करून पर्यटन करू शकतील असं मला खूप ठाम विश्वास वाटतो.
अ, निश्चितच रोहित, आपल्या या संपूर्ण मालिकेचा हाच हेतू आहे की आपण नेहमी म्हणतो की lalpari तोट्यामध्ये आहे किंवा lalpari कायम दुरावस्थेत आहे असं आपण प्रत्येक वेळेस एक पोर्ट्रेट केलं जातं. मात्र lalpariचे सुंदर मार्ग देखील आहेत, किफायतशीर अ, रेटमध्ये lalpariची सेवा उपलब्ध आहे. मात्र अधिकाधिक नागरिकांनी त्याचा फायदा घेतला तरच ती एस टी जी तोट्यात आहे तिला आपण वर आणू शकू आणि निश्चितच त्यात आपला एक वाटा असेल याचा प्रत्येक Maharashtra तल्या नागरिकाला आनंद असेल. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण उल्लेख केला त्याप्रमाणेच आपण धार्मिक स्थळं, पर्यटन मार्ग तसेच सर्वसामान्यांना अ, रोजच्या दैनंदिन प्रवासासाठी कोणकोणते एस टीचे मार्ग आहेत याचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीला आपण श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर Maharashtra तली जी पाच ज्योतिर्लिंग आहेत त्या ठिकाणी भेट देणार आहोत. आज पहिलं आद्य ज्योतिर्लिंग जे आहे trimbakeshwar, या रूटवर असणाऱ्या एस टी प्रवासाची आपण माहिती घेतलेली आहे, एस टीच्या मार्गांची माहिती घेतलेली आहे. आजचा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओ मालिकेबाबत तुमची काही मतं असतील, तुमच्या काही सूचना असतील, तुम्हालाही एखाद्या मार्गाची माहिती हवी असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. निश्चितच आपण त्या मार्गाची माहिती देण्याचा देखील प्रयत्न करूयात. या विषयावरची तुमची मतं आम्हाला नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य नवनवीन विषयांसाठी W W W dot Maha M T dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.